दुष्काळाचं कारण देत सामने रद्द करण्याची मागणी केली. भाजपच्या या मागणीमागे राजकारण आहे अशी टीका राष्ट्रवादीनं केली आहे. शिवाय IPLच्या सामन्यांमधून राज्य सरकारला 20 कोटींचा करमणूक कर मिळणार आहे असं नवाब मलिक यांनी सांगितलंय.
आम्ही सुरुवातीपासून सांगतो की या मॅचेसच्या माध्यमातून राज्य सरकारला करमणूक कर म्हणून मागच्या 2 वर्षामध्ये 15-15 कोटी रुपये भेटले होते. यावर्षी अनुमान असा आहे की जवळपास 20 कोटी रुपये राज्य सरकारला कर या नावाखाली पैसे भेटणार आहे. जी लोक दुष्काळाच्या नावाखाली IPLला विरोध करताय त्यांच्याच पक्षाची लोकाला जर विचारला जेटली ज्या क्रिकेटचे संबंध त्यांचे आहे ते या मॅचेसला विरोध करणार नाही.
तसंच IPLचे सामने मुंबई, पुणे आणि नागपुरात होणार आहेत. या ठिकाणी पाणी टंचाई नाहीये आणि हे सामने झाले नाही तरी संबंधित मैदानाची निगा राखण्यासाठी पाण्याचा वापर होणारच असं मलिक म्हणाले.
मुंबई, नवी मुंबई इथे जे पाणी पुरवठा होते ते जर मॅचेस झाले नाही तरी पाणी पुरवठा होणार आहे आणि त्यांना कमर्शियल दराने पैसे ते महानगरपालिका चार्ज करत आहे.
विधिमंडळ अधिवेशनात IPL सामन्यांचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. भाजपचे चंद्रकांत पाटील आणि इतर विरोधी सदस्यांनी 289 नियमाखाली सूचना मांडली. राज्यात भीषण पाणी टंचाई आहे. IPL सामन्यांसाठी मैदानं तयार करताना फार मोठ्या प्रमाणावर पाणी लागणार आहे. त्यामुळे राज्यातील IPL सामन्यांचा फेरविचार झाला पाहिजे असं मत चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं. आसाराम बापूंनी होळीनिमित्त नागपूर आणि नवी मुंबईत पाण्याची उधळपट्टी केल्याबद्दल निषेध नोंदवण्यात आला होता, याचं स्मरणही पाटील यांनी करून दिलं. IPLचे क्रिकेट सामने जिथं होणार आहेत तिथं पाण्याचं दुर्भिक्ष असल्यास त्या सामन्यांच्या संभाव्य निषेधाबाबत राज्य सरकार सकारात्मक भूमिका घेईल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधान परिषदेत स्पष्ट केलं. राज्यातील सर्वच भागात तीव्र पाणी टंचाई नाही, काही ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे असं ते म्हणाले. मुंबईत पाण्याची उपलब्धता असून व्यापारी कामासाठी पाणी देताना व्यापारी दर आकारले जातात असंही अजित पवारांनी सांगितलं. त्यामुळे विरोधकांचा IPL सामन्यांना होणारा विरोध हा राजकीय हेतूने असल्याचं स्पष्ट होतंय. प्रफुल्ल साळुंखे, साम टीव्ही, मुंबई.
सरकार.